बस सगळा मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे आपला. आज न्यायची आहे मार्केटला वाल. बघू शकता काल तोडलेला माल. बघू शकता पप्पा आणि मम्मी निवडते. रात्री एवढा निवडलाय, आज परत वावरातून एवढा तोडून आणलाय. आता तिकडे निवडणं चालू आहे. इकडे थोड्या वेळाने गाडी येणार टेम्पो, आता त्याच्यात टाकून द्यायचे. चला मला बी भरून ठेवायचे, लय उशीर झालाय. नो वालीची गोण भरून ठेवली. आता आई जायला तयार झाली. आता ही गोण मी तिकडे ठेवून येतो त्या जाग्यावरती. मित्रांनो एकच गोण नेली तर काय हाल झालंय बघा, शर्ट अख्खा खराब झालाय. आंघोळ करायला लागते आता वाटते. बघा अख्खा खराब झाला, हे बघा अख्खा खराब झाले, हाताला माती लागली, अख्खा अवघड झाले. <clears throat> आंघोळ करावं लागते आता. न माझे खूप केस वाढले आणि उद्या लगीन आहे चुलत भावाचं आहे, त्यामुळे मला जायचे आहेत केस कापायला. मस्तपैकी टू साईड हाणून येतो. आणि पाणी बी आम्हाला आणायला जायचं आहे लांबून, कारण का गावातला फिल्टर गचाळ पाणी देत. आई चालली रानात म्हणून रानातच म्हणतोय, आई चालली मार्केटला वाली कायला, म्हणून आपण बी चाललोय पाणी आणायला. आणि मस्तपैकी केस कापून येऊया. आणि हे बघा आमचं पाणी, पाणी पितात आमचं कसलं, आणि आम्ही पितो परत ही ही पाणी घाण पाणी, ह्याच्यात घाण पाणी. ह्यो जार बदलून आणायचं आहे आम्हाला दुसरा जार, म्हणजे दुसरं पाणी आणायचं, कारण का हे पाणी लय घाण लागते.
आता थंड ज्वार आणायचा राहिलाय.
आई म्हणते थंड जार आणायचा, पण मी म्हणलं काय टेन्शन घेऊ नको, एकदम चिल्ड पाणी आणतो. आलाय म्हणून आईला झाली खाई, पण आईला म्हणलं आधीच उरकून राहायचं आपलं. तसं कसं पप्पा आपलं जेवायला लागल्यात मस्तपैकी, तिला म्हणलं उरकून जा, पण तिचं काय खरं नाही. तर टेम्पोवाला हॉर्न वाजवतोय म्हणून उशीर झाल्यावर गडबड पाडलं वाटतं घरात, घरात काहीतरी घाई गडबडीत पाडलं, बघू काय पाडलंय नक्की. घरात झाली तिला घाई, ती खाती आता मनुक मनुकनी ती बचका भरून बचका भरून मनुकनी ती आणि गाय करत बसली आता. गाय करून कुठं जमतं का, थांबन ना पाच दहा मिनटं तरी थांबन ना ते, एवढं कुठं टेन्शन घेत आहे. चल रे बाबा दार उघड, जाऊ दे घरात, एवढं घर झाडून घ्यायचं पडले अख्खं. पण मी निघालोय आता कटिंगची केस कापायला. आता माझे बी केस वाढले आहेत, त्यामुळे केस कापायला चाललोय आम्ही. तर केस कापून झाले की मग येणार घरी. आता केस कापायच्यात, केस लय वाढल्यात आणि पाणी बी आणायला जायचे. तसंच चला केस कापून येतो आता. लग्नामुळे टू साईड हाणतो आता अशी असं बुंक्यानी, मग इकडचं दार लावायचं बंक्यानी. चाललोय आता केस कापाय, चला. पप्पाचा राहिलाय मोबाईल इथं. आणि हे जे आपल्या मागं गाडी दिसते ना, ते अतिक्रमण करतात आपल्या ह्याच्यात. दिवसेंदिवस आहे ना आमच्या गा जागेत गाड्या लावायला लागल्या, तर आम्हाला दुसरीकडून गाड्या काढायला लागतात. तर बघन बघन आणि चुलत्याला सांगायला लागेल मला, यायचं स्वतःची जागा सोडली आणि दुसऱ्याच्या जागेत लावते.
नाही चोरड आली.
ती बाहेर पाणी फेकते का, तीच पाणी तसं वाटते.
फिल्टर नीट व्हायला.
सोल्जर आणलाय कारण का आपली कटिंग कमी आहे. पाणी लावली पाण्याची बाटली भरायला. इथं इथं पाणी जरा चांगलं भेटते. एक जण एक ठिकाणी पिलं, कटिंग केली तिथं पाणी पिलं, चांगलं पाणी लागतं. इथलं बी चांगलं पाणी. मित्रांनो आता आपण आलोय घरी. आता हे केस कापलेले धुवून टाकू, नाही तर अख्ख्या मानाला चावत्या. मित्रांनो उद्याच्यासाठी चालू आहे कपडे इस्त्री कराय. भावाचे बी कपडे इस्त्री करायच्यात. मग उद्या कपडे कडकमध्ये जायचे लग्नाला, त्यामुळं कडकमध्ये इस्त्री करायला चालू आहे. भट्टीला टाकायच्यात आता. हे मार्केटवरून काय आणले? ही भाजी कसली आहे?
चवळीची.
आणि ही कोथमीर.
कोथिंबीर.
आणि मला खायला
काहीच नाही, कोण खाल्ल्या खायला.
मित्रांनो आपल्याला खायला काहीच नाही आणलेलं, आपला केलाय पोपाट. मित्रांनो आता चाललोय वावरात पाणी लावायला. रात्री होतं दुसऱ्या आवट्या, आता चालवायचे बरं दुसऱ्या आवट्या. पाणी बारीक असल्यामुळे रान भिजत नाही, खडकाचं रान आहे. जाऊ द्या, काय करता त्याला भिजून टाकतो आता. खाल्ल्या सरी घेऊ आता. अजून लांबे वावर थोडंच राहिलंय. मित्रांनो आपण वावरात पोचलोय आता. आपल्याला इथं आपण पानं ठेवल्यात, आता इथलं पानं घेऊ. पानं घेऊन आपल्याला आता तिकडं हुसाचं आवळायचं आहे. आपल्याला हुसाचं आवळायचं आहे म्हणजे आपल्याला तिकडून आहे ना हुसासाची थाळी आणायची इकडे लावायला. तर चला आता आमचं चुलत भावाचं लग्न बी आहे ना, मला बोलावलं होतं पण मला अचानकच सर्दीन ताप यायला लागलाय, त्यामुळे म्हणलं मी नाही येऊ शकत. तर आता काय तिकडं त्यांचं घर आहे, त्यांचं घर लांबून दिसणार नाही एवढं. ही आपली वाल सकाळी एवढं, सकाळी काल एवढं तोडलंय आणि सकाळी तिकडं तोडले. आता तोडायची राहिली हा, थोडी तोडायची राहिली हा, होऊन जाईन आम्हाला. आज गेलती आहे मार्केटला, वीस किलोचं आलं हजार रुपये आलं वीस किलोचं. म्हणजे आता उद्या परवा एक गोण गाऊन म्हणजे दोन हजार रुपये होते. तर त्या हुसासाची आपल्याला थाळी काढून न्यायची. काल या मिरच्यांच्या मिरच्या काढून नेल्या. काल वावरात दोन वाया घुसल्या होत्या, त्यांना डायरेक्टच कॅप्चर केलं. पण ते आपली भावकी असल्यामुळे आपण त्यांना काय म्हणलं नाही. जाऊ दे, आता हे हुसाच खोलायचा आहे. त्या हुसासाची थाळी खोलायची आपल्याला. ही थाळी काढून असं थाळी काढून घेतली म्हणजे कसं आहे, आता तिकडं आवळायचं म्हणजे इकडं पाणी घ्यायचे ना. हुसासाची थाळी घेतली काढून, आता तिकडच्या हुसासाला लावू मग घरी जाऊ. कारण का मी त्यांना होतो मी येणार नाही, आणि त्यांना जर वाटत जर दिसलं ना परत म्हणत्या नाटकं करू नका. पण नाटकं कोण करत नाही. जाऊ दे मरू द्या, आपलं कसं आता वाटणी चालायचं, कुणाच्या नादी नाही लागायचं आपल्या.
ते आम्हाला म्हणले होते तुमची ना आमची बराबरी नाही होऊ शकत. म्हणलं चालते बाबा, प्रत्येकाचा दिवस येते, त्या दिवसामध्ये कुणी माजायचं नसतं. आमचं बी दिवस येते. उगं माही थोडी हाईट बारीक म्हणून मला काम लागाना, नाही तर काम लागलं ना आता उसासा आला आपल्या जवळ, जाऊ द्या उसासाला घेऊ आवळून. इथं उसासा अशी थाळी ठेवायची, ते बाग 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 आवळून घेऊ. उसासा आवळून घेतलाय आता. चला आपलं लवकर निघू इथून. आता ढोल ताशा वाजवत आता म्हणलं वॉकर गावलं बिवलं ना लय वेळ वाटते एखादं. ते आम्हाला काय म्हणत नाही त्यांचं काय. अरे आपलं पानच ठेवायचं राहिलं, पानं कुठे घेऊन चाललं होतं. परत दुसऱ्या दिवशी आलं असतं ना पप्पांना पानं नसतं गावलं तर अवघडच झालं असतं. तर पानं ठेवायला लागते ना इथं. आम्ही इथंच असं पुरून ठेवतो, पण किती बी जण येतात ना कुणाला गावत नाही, असलं लपून ठेवतो बेकार आम्ही. ते पावसामुळं जरा हे झालं तर आता नाही दिसत कुणाला. चला आता घरी जाऊ मस्तपैकी असं जोरात नेतो ना गाडी बंगवत नाही भाऊ, मी नाही लय गाडी बंगवत, ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. हे आमच्या चुलत्यांचा ऊस आणि त्याच्या पुढं त्या दुसऱ्या चुलत्यांचा ऊस, त्यांच्या पोराचं लग्न आहे. अवघड झालं. तुम्हाला एक दावायचं आहे मला, इथं लोक मरणाचे रस्ते कोरत आहेत, जायला गाड्या नाही, ते मरणाचे रस्ते कोरत आहेत. एकदा दोनदा आम्ही पडलो होतो इथं. हो का हे बघा अवघड आहे, पडलो होतो आम्ही इथं. मी ना अक्षरशः डीपीमध्ये जाता जाता वाचलो माहिती आहे का. तेव्हापासून ह्या वावरात गाडी नाही आणत मी. पेट पडला म्हणलं तिकडं आहे घालं मोकार.